नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सप्टेंबरनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी. शिंदेंचा भाव वाढणार तर राज भाजपसोबत जातील, अंजली दमानिया यांचा दावा. उपराष्ट्रपती निवडणूक, राधाकृष्णन यांच्या पाठिंब्यासाठी फडणवीसांचा शरद पवार, उद्धव ठाकरेंना फोन. लाडकी बहीण योजनेचा गैरलाभ, राज्यभरातील 1183 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाटले पैसे, सरकारकडून कारवाईची तयारी. आणि आशिया कपमध्ये भारत पाकिस्तान सामना होणार, सरकारने दिली परवानगी, म्हटले बहुराष्ट्रीय स्पर्धा खेळण्यापासून थांबवणार नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. संभाजी ब्रिगेड बीड जिल्ह्याच्या वतीने विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. सरकारने तात्काळ मराठा धनगर आरक्षणाचा तिढा सोडवावा, शेतकरी आर्थिक दृष्टीने कमकुवत झाला असून राज्य सरकारने सरसकट कर्जमाफी करावी, दुधाला प्रति लिटर 70 रुपये भाव देण्यात यावा, ऊसाला FRP नुसार भाव द्यावा यासह इतर मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष शरद भाऊ चव्हाण, विभागीय कार्यकारिणी सदस्य विजय दराडे, जिल्हा अध्यक्ष शशिकांत कनेरे, छत्रभूत देशमुख आणि राहुल खोडसे यांच्यासह गणेश मस्के, संगमेश अंदळकर, योगेश्वर अंबाड, दुर्गेश जाधव, अशोक सोमवंशी, कमलाकर चव्हाण, तुकाराम नावडकर, गजानन अंबाड, भागवत खोडसे, अमोल गोरे, अमोल निकाळजे, अशोक हंडीबाग तसेच शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
बंद करून दुधाला 70 रुपये भाव, तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये अनुदान, तसेच बाकीच्या EVM असेल, अशा बऱ्याचशा मागण्या घेऊन आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. या माध्यमातून आजच्या एवढं सांगू इच्छितो सरकारला.
जागतिक पातळीवर समाजसेवेचा ठसा उमटविणाऱ्या रोटरी क्लब ऑफ गेवराईच्या वतीने तालुक्यातील जुने बोरगाव येथील जिल्हा परिषद शाळेला संगणक संच भेट देण्यात आला. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी रोटरी क्लब ऑफ गेवराईच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेत जाऊन संगणक कार्यान्वित करून दिला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भास्कर नलावडे, सदस्य प्रवीण जाधव पाटील, संदीप जाधव पाटील, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ लिंबोरे, शंकर जाधव पाटील, बाबासाहेब शिंदे, मधुकर गायकवाड, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नागरे आदींच्या उपस्थितीत गेवराई रोटरी क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र बरकसे, सचिव प्रवीण जैन, क्लबचे व्होकेशनल सर्व्हिसेसचे डायरेक्टर राजेंद्र डेंगे, प्रशिक्षक Prashant Ghotankar, public image director Surendra Ruikar यांनी एक शिक्षिका शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती आशाताई बडे यांना संगणक संच शाळेसाठी प्रदान केला. यावेळी रोटरी क्लबच्या सदस्यांनी शाळेची पाहणी करून मुख्याध्यापिका श्रीमती बडे यांचे कौतुक केले. युवा दर्पण लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. बीड शहरात एक खुनाची घटना उघडकीस आली असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या बेपत्ता तक्रारीनंतर होमगार्ड महिलेचा मृतदेह आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी आढळून आला असून मृत महिलेचे नाव अयोध्या राहुल होरकटे वय 27 वर्षे राहणार बीड असे आहे. अयोध्या ही होमगार्ड म्हणून कार्यरत होती. काही दिवसांपासून ती बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या नातेवाईकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. दरम्यान आज सकाळी बीड तालुक्यातील पांगरी गावाच्या पुढे एका नाल्यात अयोध्येचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात शिवाजीनगर पोलिसांनी संशयितांची कसून चौकशी केल्यानंतर या चौकशीतून वृंदावनी खरसाडे वय 35 वर्षे राहणार गिरामनगर बीड हिने अयोध्या फरकटे हिचा खून केल्याची धक्कादायक कबुली दिली असून मयत व आरोपी दोघेही एकाच गावच्या रहिवासी आहेत. सध्या बीड शहरात त्या वास्तव्यास होत्या. खुनामागचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नसून त्या दोघींमध्ये पूर्वीपासूनच काही वैयक्तिक वाद असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. बीडच्या वडवणी न्यायालयात सरकारी वकील असलेले VL Chandel यांनी सत्काराच्या शालीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी चंदेल यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव होता असा दावा करत पोलिसांनी मृत्यूपूर्वीची चिठ्ठी दाखवली नाही असेही त्यांनी म्हटले आहे. या चिठ्ठीतील मजकूर उघड करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी चंदेल यांच्या कुटुंबियांनी केली आहे. वडवणी पोलिसांनी देखील चिठ्ठी मिळाल्याचा दुजोरा दिला आहे. मात्र चिठ्ठी संदर्भात आत्ताच माहिती देता येणार नाही असे म्हटल्याने चंदेल यांच्या मृत्यूचे गूढ आणखीनच वाढले आहे. चंदेल हे स्वभावाने अतिशय चांगले आणि मनमिळाऊ होते. ते असे काहीही करणार नाहीत. त्यांच्यावर कुणाचा तरी दबाव होता असे त्यांच्या बोलण्यावरून वाटत होते. त्यामुळेच या प्रकरणाची CID चौकशी करण्यात यावी तसेच त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आणि आता बातमी अत्यंत निर्घृण अशा खुनाची. परळी तालुक्यातील जळगाव येथील रत्ननगर तांडा येथील भीमराव शिवाजी राठोड वय 26 वर्षे या तरुणाची कौटुंबिक वादातून डोक्यात कोयत्याने सपासप वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अनिल चव्हाण आणि मयत भीमराव राठोड यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून वाद होता. याच वादातून अनिल चव्हाण यांनी भीमरावला संपवण्याचा कट रचला. घटनेच्या दिवशी अनिलने भीमरावला रत्ननगर तांडा जळगाव येथे बोलावले. तेथे त्यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. नंतर त्याच बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी अनिलने जवळच असलेला कोयता उचलून भीमरावच्या डोक्यात अनेक वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या भीमराव यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी अनिल चव्हाण घटनास्थळावरून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच सिरसाळा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आला. या प्रकरणी सिरसाळा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला असून आरोपी अनिल चव्हाण याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. या घटनेमुळे सिरसाळा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी ग्रीनरी एम असणाऱ्या इनरव्हील क्लब ऑफ बीडतर्फे बीड शहरातील विनायक विद्यालयात डेव्हलपमेंट ऑफ चिल्ड्रन या उपक्रमाअंतर्गत शैक्षणिक साहित्य व स्कूल युनिफॉर्म वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापक रियाज बेग सर, उपमुख्याध्यापक माणिक अनुसे सर, पर्यवेक्षक अमरापूरकर सर यांच्यासह सर्व शिक्षकवृंद, president of Inner Wheel club सौ Bharti Mundada, secretary Vaishali Pathak, ISO Mangala Gude, IPP Vaishali Nahar यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी इनरव्हील क्लबच्या सर्व सदस्यांचा विद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रेसिडेंट सौ भारती मुंदडा व सेक्रेटरी वैशाली पाठक यांच्यातर्फे 10 स्कूल युनिफॉर्म तर मुंदडा यांच्यातर्फे 12 डझन नोटबुक्स, नकाशा, कंपास तर ISO Mangala Gude यांच्यातर्फे नातू जीत विश्वेकरच्या वाढदिवसानिमित्त बिस्किटचे वाटप करण्यात आले. तसेच दिनांक 20 ऑगस्ट रोजी नातू जीत सोबत त्यांनी वृक्षारोपणही केले. प्रस्ताविक मंगला गुडे विश्वेकर यांनी, सूत्रसंचलन सरमल सर यांनी तर खाडे मॅडम यांनी आभार मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे शिक्षकवृंद व इनरव्हील क्लबच्या सर्व सदस्यांनी सहकार्य केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.